जालना जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयांच्या मदतीची ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची मागणी. सोमवारी रात्री जालना जिल्ह्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. पिके पाण्याखाली गेल्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. या नुकसानीची भरपाई तातडीने मिळावी यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सरकारकडे मागणी केली आहे. या मागणीला आता ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनीही पाठिंबा दर्शविला आहे. सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपये मदत द्यावी अशी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी मागणी केली असून भरीव मदत देण्याची विनंती केली आहे. शासनाने तुटपुंजी मदत न देता भरघोस अनुदान द्यावे. सध्या वाढलेल्या महागाईमुळे शेतीचा खर्च वाढला आहे. खते, डिझेल आणि मशागतीचे दर वाढले आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना प्रति हेक्टर एक लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी वाघमारे यांनी केली आहे. वाघमारे यांनी पुढे बोलताना ही मदत तात्काळ म्हणजेच एका महिन्याच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी जोरदार मागणी केली. नैसर्गिक आपत्तीमुळे आधीच संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना वेळेवर मदत मिळाल्यास मोठा दिलासा मिळेल असेही त्यांनी सांगितले. या मागणीमुळे सरकारवर दबाव वाढला असून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
प्रचंड असा पाऊस झालेला आहे. अं, जरांगेंनी अशी मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्या. अशा परिस्थितीमध्ये आता आपण जर पाहिलं, सगळ्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. कोणाची जमीन खरडून गेली, कोणाची पिकं वाहून गेले, प्रचंड नुकसान झालेलं आहे. कोणाच्या घरात पाणी शिरलेलं आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. तुमची काय मागणी आहे?
नक्कीच ठीक आहे, जरांगेने जरी मागणी केली असेल ती योग्यच मागणी. आम्ही जरांगेच्या योग्य मागणीला योग्यच मानणार, चुकीच्याला चुकीचंच मानणार. जरांगेने शेतकऱ्याविषयी बोलत असला तर आमची आम्ही सुद्धा शेतकऱ्याचीच लेकरं आहोत. ठीक आहे ना, राज्य सरकारने भरघोस असा सर सगट निधी शेतकऱ्यांसाठी दिला पाहिजे, तुटपुंज अनुदान दिलं पाहिजे, भरघोस अनुदान द्यावं. कारण की खताचे भाव गगनाला भिडलेले आहेत, पेस्टिसाइडचे भाव गगनाला भिडवलेले त्या राज्य सरकारने, मजुरीचे भाव वाढले, डिझेलचे रेट वाढल्यामुळं मशागतीचे भाव वाढले, त्यामुळं आता एक लाख रुपये सर्रास हेक्टरी अनुदान द्यावं अशी सुद्धा आमची मागणी आहे. आणि ती राज्य सरकारने सरसगट शेतकऱ्यांना एक हेक्टरी एक लाख रुपयाची मदत तात्काळ तेही महिन्याच्या आत करावी.